वळसे पाटील साहेब पण परत एकदा शरद पवार साहेबांकडे जातील अशी जोरदार चर्चा सुरू झाली.
त्या तुमच्या चर्चेला कसलाही अर्थ नाही. तुमच्या जर काही अर्थ ठेवायचा असेल तर या अर्थहीन चर्चा अगोदर तुम्ही बंद करा.
नाही, सार्वजनिक नाही, नाही, याला जोडून सार्वजनिक व्यासपीठावरती एकत्र येणं वेगळी गोष्ट आहे मात्र थेट अ, पवार साहेबांना घरी जाऊन कुटुंबियांनी भेटणं
दुसरं कोणी जाणार नाही असं सांगतात.
याच्या अगोदर याच्या अगोदर कुणी कोणी गेलं नाही आणि कुणी कुणी जाऊन परत येऊन पवारां साहेबांच्या विरोधात बोलला नाही सांगा.
आमदारांनी भेटणं.
म्हणूनच म्हणलं की ज्या गोष्टीला अर्थ आहे ते बोला. अर्थ असणाऱ्या गोष्टीचा आम्हाला बोला आम्हाला त्यातला अर्थातला काय अनर्थ झालेला आहे ते विचारा. पण अर्थहीन गोष्टी विचारून जे काही होणारच नाही अशा गोष्टी विचारून तुम्ही अशा पद्धतीनं एक वातावरण तयार करता. आणि टार्गेट काय? फक्त एनसीपी आधी दादांची. दादांकडले हे चाललंय दादांकडलं ते चाललंय. पवार साहेबांचे सुद्धा लय जण आमच्या मागे आहेत.
तुम्हाला वाटतं का पण अशा गोष्टी टाळायला पाहिजे?
आणि त्यांचे अर्थ त्याचा अर्थ असेल कळेल जरा घाई करू नका.
कोण कोण कोण?
तुमचं तर संपू द्या. Thank you.